श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता हा आषाढ महिना आहे, तर ह्या महिन्यात बघा ब्रह्मकमळाचं फूल उमलतं. तर ते ब्रह्मकमळाचं फूल आमच्या बागेत आलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. तर ते ब्रह्मकमळाच्या फुलाला बघा हे तीन फुलं आलेले आहेत आणि हे तीन फुलं बघा अशी म्हणजे हे बघा मी किती वाजता बघितलं, हे नऊ साडेनऊ वाजलेत बघा रात्रीच्या. तर ह्या वेळेस बघा ही फुलं अशी आहेत. आणि मग नंतर रात्री दहा अकरा वाजता तर ही बघा फुल पूर्णपणे अशी फुलं उमलतात. मग त्याची आम्ही पूजा करून वगैरे आम्ही आपल्या घरातीलच देवाला घालतो. दे मंदिरात आता बंद असतात ना मंदिरं, त्यामुळं आम्ही घरातीलच आपलं आमचे दत्ताचा फोटो आहे आमच्या घरी मोठा, त्या दत्ताच्या घर दत्ताच्या फोटोला आम्ही घालतो आणि वाहतो फूल आणि नमस्कार करतो. परत स्वामींच्या फोटोला घालतो. आणि मग हे बघा, तर त्या दिवशी मला अगदी म्हणजे मला माहीतच नव्हतं की फुलं आलेली आहेत. आणि मी मी आली गावावरून बघते तर फुलं आहेत आणि खूप एवढं असं म्हणजे असं असं वाटलं की खरंच की दत्तप्रभूच आपल्यात प्रकट झालेले आहेत. आणि माझं त्यावेळेसच गुरुचरित्र पारायण आणि गुरुपौर्णिमा नुसतीच झालेली होती आणि त्यामुळं मला मन भरून आलं आणि खूपच छान ही फुलं. आणि खरंच असं मला अनुभव असा आला की मला खरंच स्वामींनी दर्शन दिलं आणि माझी पूजा स्वामींपर्यंत पोचली. असा बघा हा व्हिडिओ. तर ही फुलं तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. शिवशंभो शंकर शिव हर हर महादेव.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा.